नागपुरात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीत भीषण स्फोट, 9 कामगारांचा जागीच मृत्यू, तर मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत जाहीर. मराठा समाजाच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार ॲक्शन मोडमध्ये. दुपारी मुख्यमंत्र्यांनी बोलावली शिंदे समितीची तातडीची बैठक. मराठा आंदोलनाच्या बाबत आज अंतरवालीमध्ये बैठक, आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. तडजोड तुटल्यामुळे ठाकरे गटाचा अदानींच्या विरोधात मोर्चा, मुख्यमंत्री शिंदेंचा मोर्चावर घणाघात. राज्यातील अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर, संपाचा मोठा फटका, 60 लाख मुलं पोषण आहारापासून वंचित. नांदेडमध्ये उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याच्या अनुषंगानं आयोजित बैठक मराठा आंदोलकांनी उधळली. आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचं बहिष्कारास्त्र. विधानसभेत पराभूत झालेल्या जागांवर भाजपचा असणार फोकस. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचा नवा प्लॅन.